प्रशासन का क्या दबाव है?
प्रशासन का फोर्सफुली दबाव बनाया जा रहा है प्रेस को प्रेस कॉन्फ्रेंस नहीं करने के लिए.
अरे एक एक ना.
क्या प्रकरण हुआ है? क्या पैसे का बांटा भाजपा की तरफ से?
अरे इधर तो अभी पैसे मिले भी है इलेक्शन कमिश्नर को, उन्होंने डिक्लेयर करने दो, बैग में पैसे है, डायरिया है, किसको कितना दिया है वो नाम लिखे हुए हैं.
कितना पैसा बांटा हुआ है?
पांच करोड़ लेके आने वाले थे, ऐसा बीजेपी के ही नेता ने मुझे बोला था.
अच्छा, कहीं ऊपर से कोई प्रेशर आ रहा है, दबाव बनाया जा रहा है आपके ऊपर?
होगा ही, पुलिस प्रशासन और इलेक्शन कमीशन तो दबाव के नीचे ही काम करता है.
क्या करेंगे आगे का, क्या, क्या प्रक्रिया आगे का क्या प्रोसेस है?
अपन चुनाव आयोग सरकार के दबाव में काम कर रही है.
अरे मेरे को अभी प्रेस कॉन्फ्रेंस भी अलाउड नहीं, ऐसा कलेक्टर साहब बोल रहे हैं, ऐसा कहा गया. अरे कमाल है, मतलब जो चौथा स्तंभ है लोकशाही का, उसको भी, उनसे भी हमने बात नहीं करने की, ये हो नहीं सकता.
कहीं ना कहीं प्रशासन का दबाव बनाया जा रहा है आपके ऊपर.
सब दबाव ही दबाव है,
चुनाव आयोग सरकार के दबाव में काम कर रही है.
बहुत दबाव में काम करती है. मेरे को इनसे अपेक्षा ही नहीं कि ये फेर काम करेंगे.
आपण हे नेमकं प्रकरण काय आहे? कधी विनोद तावडे आलेले, कशासाठी आलेले, नेमकं प्रकरण?
पाच कोटी वाटप करण्याकरता चुकीचं आहे.
आगे क्या ठोस कदम?
आणि माझ्यावर आरोप करणारे कोण? तर ज्यांचा पुतण्या, मुलगा, भाचा हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत. म्हणजे खड्डे बुंजवण्यापासून खड्डे बुंजवण्यापासून साफसफाईचं कॉन्ट्रॅक्ट आणि कागदोपत्री आहे. हा हे कागदोपत्री आहे. घटनेचा अलग उल्लेख सगळ्यात करायचा. माझ्याकडे नावं आहेत, ती नावं देतो मी सगळे. यांच्या नावावर निघालेले बिलं आहेत, सब कॉन्ट्रॅक्ट घेतलेली आहेत, हे सगळं आहेत. आणि ती मंडळी माझ्यावर आरोप करते, ती मंडळी माझ्यावर आरोप करते. धन्य आहेत. मग यांनी एकदा हे पण सांगून टाकायचं का यांनी घेतलेल्या कॉन्ट्रॅक्ट मधले काय पोचवलं माझ्याकडे, तेवढं पण एकदा स्पष्टपणे येऊन द्या.
किसका कुछ गिरा? किसका फोन गिरा?
लक्षात आलं का? आज बीजेपीच्याच काही माझ्या मित्रांनी सांगितलं का तावडे साहेब माझे मित्र आहेत, क्षितिज ठाकूर त्यांना काका बोलतो, क्षितिज ठाकूर त्यांना काका बोलतो, का हे पैसे वाटप. आता तावडे साहेब, राजन नाईक बोलले का कोणीही मोठा नेता आला नव्हता. पण तुम्ही थोडक्यात सांगायला पाहिजे होतं तुम्ही का सर्वेमध्ये ही सीट झिरो आहे आपली, त्याच्यामुळे नेते कोण आले नाही. तर तुम्हाला बोलून वेळ खर्च करायचा, पैसे खर्च करायचे, पैसे खर्च करायचे. आज तुम्ही सांगतात त्या बॅगा वगैरे दाखवायच्या नाही, डायऱ्या सगळे डायऱ्यावर तीनशे के, चारशे के, के म्हणजे हजार. निवडणूक आयोगाने किती पैसे पकडले या हॉटेलमध्ये, त्याचा पण उल्लेख. एकाच रूम मध्ये दहा लाख रुपये, अजून सर्च चालू आहे. मग हे पैसे कुणाचे? आता एवढं तर सांगू नका का ते पण हितेंद्र ठाकूरचे होते असं असेल तर ते मी घेऊन जातो, मला उपयोगी पडतील कुठे काम धंद्या करता.
हाँ सर, मोबाइल नीचे करो. सर सर सर, मोबाइल नीचे करो, नीचे करो मोबाइल सर. सर
बरोबर आहे? नाही. बोला.
आज तर रामधर्म.
सुपाऱ्यामध्ये परिवर्तन वगैरे वगैरे ऐक, मला बोलून द्या.
बोला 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 सर.
परिवर्तन वगैरे बोलतायत. खरं तर तावडे साहेब हा तुमच्या भाजपच्या नेत्यांचा अपमान हे करताय. आमचं प्रतिनिधित्व वसई तालुक्याचं मान दोन हजार नऊ पर्यंत माननीय विष्णूजी सावरा जे कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री होते, ते सुपारा प्लॅटफॉर्म असेल, एस टी डेपो वेस्टचा असेल, हा वाडा मतदारसंघात होता आणि त्याचं प्रतिनिधित्व सावरा साहेब, खासदार वनगा साहेब करत होते.
हे कोणाचा फोन चालू आहे?
वसई तालुक्याचं वीस पर्यंत नऊ पर्यंत रामभाऊ नाईक जे कॅबिनेट मंत्री रेल्वे, पेट्रोलियम वगैरे होते ते करतायत.
थोडे राईटला बस.
ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी, शिक्षक मतदारसंघ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एकोणीस वेळा इलेक्शन झाल्या. तिकडे भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाचेच एकोणीसच्या एकोणीस वेळा आमदार होते. एवढं असताना काही डेव्हलपमेंट झाली नाही असा आरोप केला. म्हणजे स्वतःच्या आरोप, हे आताचे जे खासदार आहेत ते स्वतःच्या वडिलांवर आरोप करतात, तीस वर्षात काही झालं नाही. इतका चुकीचा मुलगा मी कधी आयुष्यात बघितला नाही. म्हणजे स्वतःच्या मुलावर हे करणं
निवडणुकीच्या दिवशी ज्या आचार
भाई कॅमेरा थोडा भाई नीचे लो, भाई लाईव्ह बाईक होऊ द्या, बाईक होऊ द्या.
च्या विषयातल्या त्या दिवशी वोटिंग मशीन वगैरे याबाबतची माहिती मी दिली.
हे हे मागे की कॅमेरा.
त्यामुळे कुठेही इलेक्शन निवडणूक आयोग आचारसंहिता भंग नाही.
नाही नाही नाही.
त्यामुळे वास्तव आम्ही सांगितलंय. हितेंद्र आप्पानी आणि यांनी पण आपलं जे शेतीचं आहे त्यांनी सांगितलंय. आता निवडणूक आयोगाने बोलेल.
Zee twenty-four Taas.